महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि कौतुक करतो. धन्यवाद.
शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद रोजी स्थापित केलेल्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं सभासद नोंदणी अभियान पंधरा डिसेंबर ते दहा जानेवारीपर्यंत चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अभियान राबवले जात आहे. मी संघटनेचा राज्य सरचिटणीस उत्तरेश्वर बिराजदार आपल्याला सांगू इच्छितो की संघटनेचा देव आणि धर्माला विरोध नाही, पण श्रद्धेच्या नावाखाली जिथं जिथं शोषण होते त्यावेळेस मात्र संघटना विरोध करते. संघटनेचं एक विचारसूत्र पंचसूत्रामध्ये बांधून आहे. त्यातलं पहिलं सूत्र असं की शोषण करणाऱ्या, दिशाभूल करणाऱ्या, फसवणूक करणाऱ्या अंधश्रद्धांना विरोध. संघटनेच्या विचारसूत्रातलं दुसरं सूत्र आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार आणि प्रचार. तिसरं सूत्र की धर्माची विधायक मार्गाने कालसुसंगत चिकित्सा करणं. संघटनेच्या विचाराचं चौथं सूत्र आहे की संत आणि समाजसुधारकाचा वारसा आणि संविधानाचा मूल्य आशय कृतिशील करणं. आणि पाचवं सूत्र आहे की आपल्यासोबत आपल्या समविचारी संघटना संस्था यांच्याशी जोडून घेणं. अशा पाच सूत्राच्या आधारे संघटनेचं काम महाराष्ट्रभर चालू आहे. संघटनेचं तेवीस विभागातून वेगवेगळ्या विभा विचाराच्या विभागातून काम चालू आहे. त्यात मानसिक आरोग्य विभाग, पुन्हा विविध उपक्रम विभाग, वैज्ञानिक जाणीवा प्रकल्प विभाग, व्यसन विरोधी संघर्ष विभाग अशा वेगवेगळ्या तेवीस विभागातून संघटनेचं काम चालतं आहे. हे संघटनेचा सभासद नोंदणी अभियानाबद्दल आम्ही जाणीवपूर्वक गर्दीच्या ठिकाणी, महाविद्यालयाच्या ठिकाणी आणि कॉलेजेसमध्ये नवीन तरुणांना जोडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. धन्यवाद.
किती दिवसाचं हे?
हे अभियान पंधरा डिसेंबर ते दहा जानेवारीपर्यंत चालू आहे. हे ऑनलाईन पद्धतीनेही चालू आहे आणि ऑफलाईन पद्धतीनेही चालू आहे. यानंतर आम्ही ह्या जोडून घेतलेल्या सभासदत्व स्वीकारलेल्या नागरिकांना किंवा विद्यार्थ्यांना एकत्रित बोलवून त्यांच्यासाठी वैचारिक प्रशिक्षणाचं शिबिर घेणार आहोत आणि जेणेकरून संघटनाचा विचार समाजामध्ये चांगल्या अर्थाने रुजू होईल.